रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय, इथं कुरडई घेतली मी बघा, कुरडई कांद्याची भाजी बनवतोय. तर इथं मी एवढी कुरडई घेतलेली आहे, 7 ते 8 कुरडई घेतलेली आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य घेतलेले आहे मी इथं 4 कांदे, मध्यम साईजचे 4 कांदे घेतलेले आहेत. आणि इथं मी घेतलेले चटणीसाठी भुकटा करून घ्यायचा आपल्याला याच्यावाला. तर इथं मी लाल मिरची घेतली, लसूण, मीठ आणि शेंगदाणे. याच्यावाला आपल्याला बारीक असा ठोसर थोडासा भुकटा बनवून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला कुरडई भिजून घ्यायची आहे. तुमच्याकडे कुरडईची भाजी होती का नाही होती माहीत नाही, पण आमच्याकडे कुरडई कांद्याची भाजी उन्हाळ्यामध्ये होतीच होती. तर आता आपण हे कुरडई भिजून घेऊया. इथं मी एक बाउलमध्ये पाणी घेतलं, एका टोकरीत पाणी घेतलं, याच्यात आपण ही कुरडई भिजत घालून द्यायची आहे. 5 ते 6 मिनटं भिजायला लागतात, जास्त वेळ लागत नाही भिजायला. तर आपण हे सगळे याच्यामध्ये भिजत घालून घेऊया आणि 5-1 मिनिटामध्ये लगेचच भिजून जातं, त्याला भिजायला वेळ लागत नाही. इथे आपल्याला कुरडई भिजती तोपर्यंत आपण आता याच्यावर भुकटा करून घ्यायचा आहे, बारीक दळून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे कांदे चिरून घ्यायचे आहेत. एकदम छान अशी मस्त भाजी होती, खूप छान भाजी लागते. चटणी, सुकी चटणी तर इतकी छान लागते. तुमच्याकडं करतात की नाही, पण तुमच्याकडे करत नसतील तर नक्की करून बघा. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, शेअर पण करा आणि कॉमेंटमध्ये मला कळवा तुमच्याकडे अशी भाजी होती की नाही होती. अशी जर भाजी होत असेल तर कशा प्रकारे होते ते पण सांगा. तर चला ही कुरडई भिजती तोपर्यंत आपण आता त्याच्याला भुकटं तयार करून घेऊया आणि कांदा बारीक चिरून घेऊया. इथं आपल्याला कुरडई भिजत आली का थोडेसे कुरडईचे तुकडे करून घ्यायचे. अशा प्रकारे कुरडे ताकडे सर्व काही म्हणजे भाजीला आपल्याला व्यवस्थित होऊन जातं ते. तर चुरगळून घेतलेली आहे. आता ही आपण अजून 5 मिनिटं भिजून देऊ, तोपर्यंत कांदा परतून घेऊया. इथे मी कांदा चिरून घेतला, 4 कांदे घेतले होते, ते कांदे चिरून घेतले आणि मसाला पण बारीक करून घेतला. म्हणजे आपल्याला अशी तुम्हाला जर हिरवी मिरचीची जरी आबडधोबड मिरची करायची असेल तरी ती पण चालते. हिरवी मिरचीची पण चटणी खूप छान लागते, तसं काही नाही का लालच मिरची घेतलेली आहे. आणि गॅस पण पेटवला आहे. आता आपण याच्यात तेल न घालता कांदा परतून घेणार आहोत. तर आपण बिना तेलाचं जर केलं, कांदा भाजून घेतला तर तोंडाला पाणी येत नाही, म्हाताऱ्या माणसांना चालतो पण. इथे आपला कांदा एकदम छान असा परतून झालेला आहे आणि आता कांदा एक साईडला करून घेऊया आणि त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया.
आता यात आपण जिरे मोहरी घालून घेऊया. मोहरी घातली, जिरे पण घातले, परतून घेऊया छान. जिरे मोहरी छान परतून झालेली. आता कांदा परत त्याच्यात आपण नीट व्यवस्थित परतून घेणार आहोत. आणि आता आपण याच्यात ही चटणी घालून घेतोय. यात आपण अजून थोडं तेल घालून घेतोय, कारण की सुकी चटणी म्हटलं त्याला थोडंसं तेल जास्तच पाहिजे. इथे आपण थोडीशी लाल मिरची पावडर आणि मीठ मसाला घालतो याच्यात. नीट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे ते पण. इथे थोडंसं कढीपत्ता घेतले, तो घालून घेतोय. इथं आपण आता सगळं घालून झालेलं आहे, मीठ मसाला वगैरे सगळं सगळं घातलं. तर आता आपण याच्यात कुरडई घालून घेऊया. कुरडई धुवून घेतली स्वच्छ आणि आता ती चांगली व्यवस्थित परतून घ्यायची आपल्याला. तर इथं आपल्याला चटणी एकदम अशी मस्त परतून झालेली आहे. बघा, खाली डागली नाही, काही नाही, व्यवस्थित झालेली आहे आणि दिसायला पण खूप छान झाली आणि टेस्ट. तर तुम्हाला पण माझी भाजी कशी वाटते कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.